शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. आज 30 जुलै, वार बुधवार. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कांद्याचे बाजारभाव बघण्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, त्यानंतर लगेच कांद्याचे बाजारभाव सांगतो. शेत जमिनीच्या चतुर्सीमा, शेतकऱ्याचे बांधावरील वाद आता निकाली निघणार. सातबाऱ्यावरील पोट हिश्श्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय. मित्रांनो, पुणे राज्यातील कोट्यवधी शेतकऱ्यांचा सातबारा किमान 3 वेळा फुटला असून त्याच्या पोट हिश्श्याची नोंदणी व नकाशा करणे जिकरीचे झाले आहे. यावर पर्याय म्हणून भूमी अभिलेख विभागाने राज्यातील 18 तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर पोट हिश्श्याची मोजणी आणि नकाशा तयार करण्याचे काम मोफत करून देण्याचे ठरवले आहे. यामुळे यामध्ये नोंदणी करताना येणाऱ्या अडचणी व त्यावरील उपाय याची माहिती मिळणार असून सहमतीने होणाऱ्या मोजणीमुळे प्रत्येक गटाची सीमा निश्चित होणार आहे. परिणामी बांधावरील वाद संपुष्टात येतील. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर याची अंमलबजावणी राज्यभरात होणार आहे. राज्यात सुमारे 4.5 कोटी सातबारा उतारे असून त्याचे सुमारे 1.5 कोटी नकाशे आहेत. बहुतांश सातबारा उतारे किमान 3 वेळा फुटले आहेत. पोट हिश्श्यामध्ये देखील नोंदी वाढल्या आहेत. परिणामी कोट्यवधी सातबारा उतार्यांच्या पोट हिश्श्यांचे नकाशे अद्ययावत नाही. त्यामुळे बांधा बांधावर शेतकऱ्यांचे वाद दिसून येत आहे. हे वाद संपुष्टात आणण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. त्यात राज्यातील 18 तालुक्यांचा समावेश करण्यात आला असून या तालुक्यातील सर्व सातबारा उतार्याची पडताळणी करून त्यातील पोट हिश्श्याची मोजणी केली जाणार आहे. त्यानुसार नकाशे देखील तयार केले जाणार आहे. हा उपक्रम राबविताना पोट हिश्श्याची मोजणी करणे, त्यात येणाऱ्या अडचणी व त्या कशा सोडवाव्यात याची उजळणी होणार आहे. यातून तोडगा काढून राज्यातील उर्वरित तालुक्यामधील मोजणी करणे सुलभ <clears throat> उर्वरित तालुक्यातील मोजणी करणे सुलभ होणार आहे. खाजगी संस्थांची मदत. या उपक्रमात खाजगी संस्थांची मदत घेतली जाणार आहे. मोजणी करताना या खाजगी संस्थांच्या कर्मचाऱ्यासह सरकारी कर्मचारी देखील सहभागी असतील. त्यांच्या कामावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून लक्ष ठेवले जाणार आहे. मोजणीनंतर कामाची पडताळणी करणे, त्याला प्रमाणपत्र देणे, ही सर्व माहिती डिजिटल भूमी अभिलेख विभागाच्या संकेतस्थळावर अपलोड करणे ही कामे मात्र भूमी अभिलेख विभागातील कर्मचारी करणार आहे. यावर आलेल्या हरकतीवर सूचना लक्षात घेऊन त्याची सुनावणी देखील करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यात पुन्हा दुरुस्ती केली जाणार आहे. भूमी अभिलेख विभागाने 200 रुपयामध्ये पोट हिश्श्याची नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेतला असून या 18 तालुक्यामधील मोफत उपक्रम हा पूर्णपणे वेगळा आहे. या मोफत उपक्रमानंतर राज्यभरात हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. म्हणजे निश्चितच अगोदर 18 तालुक्यामध्ये हा उपक्रम आहे, त्यानंतर राज्यभरात हा कार्यक्रम राबवल्या जाणार आहे. पोट हिश्श्याची मोजणी व नकाशा तयार झाल्यानंतर प्रत्येक गटाची सीमा निश्चित होणार आहे. त्यामुळे बांधावरून होणारे वाद संपुष्टात येतील. हा उपक्रम सध्या 18 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत असून त्याच्या यशस्वीतेनंतर संबंध राज्यभर तो राबवला जाईल. डॉक्टर सुहास दिवसे, संचालक भूमी अभिलेख व आयुक्त जमाबंदी विभाग यांच्या कडून आलेली माहिती ती मी तुमच्यासमोर मांडली. आता वळूया मित्रांनो तुमच्यासाठी कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कांद्याला सद्यस्थितीला कोल्हापूर येथे 1687 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड 251 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त इथे कांदा 2000पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती दौंड केडगाव 1749 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, शिरूर कांदा मार्केट 1259 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 93 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 9207 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1925चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा 2220 क्विंटल आवक होऊन 1700 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. हिंगणा बाजार समिती लाल कांदा 5 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला 270 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000चा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला 1543 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1875चा भाव मिळताना दिसत आहे. वडगाव पेठ या ठिकाणी लोकल कांदा 280 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. कळवण येथे उन्हाळी कांदा 17,300 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1901चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 14,400 क्विंटल आवक होऊन 1871 आज जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. भेटूया.